उन्हाळा सुरू झाला की मुलांची एक मागणी चालू होते आणि ती म्हणजे आईस्क्रीमची. आपण आपल्या मुलांना आईस्क्रीम देऊ शकतो का? हा प्रश्न मला अनेक पॅरेंट्स विचारतात. याचं उत्तर मी आज तुम्हाला देणार आहे. चला तर मग सुरू करूयात. आईस्क्रीम म्हणजे नक्की काय? जर बाजारात मिळणारं आईस्क्रीम तुम्ही घेतलं तर त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये शुगर असते आणि कोणतीही शुगर खूप जास्त प्रमाणात ही शरीराला अपायकारकच असते. तर जर तुम्ही बाहेरून बाजारातलं आईस्क्रीम आणून आपल्या बाळांना देणार असाल तर मी म्हणेन अजिबात नको. कधीतरी आठवड्यातून एकदा हे आईस्क्रीम दिलं तर चालेल, पण रोजच आईस्क्रीम देताय, रोजच तो शुगर स्पाइक आपल्या बाळाच्या शरीरात होतोय, हे मात्र नको. याच्यामुळे त्यांचे दात तर किडतीलच, शिवाय त्यांना इतर पदार्थ खाण्याची ओढ निर्माण होणार नाही, कारण त्यांची शुगरची रिक्वायरमेंट आपोआप भागली जाईल. त्यामुळे बाळांच्यामध्ये इतर न्यूट्रिशनची डेफिशियन्सी होऊ शकते. मग ह्यावरती उपाय काय करू शकतो? एक म्हणजे अगदी आठवडाभर तुम्ही आपल्या बाळांना किंवा मुलांना चांगल्या प्रकारे खायला द्या आणि त्याचं बक्षीस म्हणून एखाद्या वेळेस महिन्यातून एकदा किंवा आठवड्यातून एकदा आईस्क्रीम देऊ शकता किंवा अगदी होममेड आईस्क्रीम्स तुम्ही बनवू शकता. याच्यामध्ये तुम्ही नॅचरल आंबे, त्यांचे पल्प, वेगवेगळे फ्रूट्स याचा वापर करू शकता. याशिवाय आता उन्हाळ्यामध्ये सगळ्या मुलांना सुट्टी आहे, तुम्हाला त्या मुलांचं आपल्या अन्नाशी किंवा वेगवेगळ्या फळांशी रिलेशन डेव्हलप करायचं आहे. कितीतरी पॅरेंट्स कितीदा तुम्ही कमेंट्समध्ये लिहिता की माझं बाळ खातच नाही, फळं तर अजिबातच खात नाही. तर यासाठी तुम्हाला एक चांगला उपाय सांगते, तो म्हणजे हे जे आईस्क्रीम बनवण्याची प्रोसेस आहे त्याच्यामध्ये आपल्या मुलांना इन्व्हॉल्व करून घ्या आणि यामध्ये ते आईस्क्रीम जास्तीत जास्त हेल्दी कसं बनवता येईल याकडे तुम्ही बघू शकता. याच्यामुळे मुलांच्या ब्रेनची डेव्हलपमेंट तर होईलच, याशिवाय सेन्सरी डेव्हलपमेंट बाळांना किंवा मुलांनी ते वेगवेगळे पदार्थ हाताळल्यामुळे होईल आणि याच्या व्यतिरिक्त तुमचं आणि बाळाचं एक वेगळं रिलेशनशिप चांगल्या प्रकारे डेव्हलप होईल. तर ह्या उन्हाळ्यामध्ये ही गोष्ट नक्की फॉलो करा आणि तुम्ही जर आपल्या मुलांसोबत वेगवेगळ्या प्रकारे आईस्क्रीम बनवलं किंवा हेल्दी पद्धतीने काही बनवलं तर मात्र आपल्या इंस्टाग्रामच्या अकाउंटमध्ये DM मात्र करायला विसरू नका. तुमचा जर व्हिडिओ आम्हाला आवडला तर आम्ही हा व्हिडिओ नक्की पोस्ट करू. धन्यवाद.